नमस्कार, चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. एखाद्या दिवशी असं होतंच ना की आपल्याला भाजी, पोळी, डाळ, भात किंवा इतर काही गोष्टी खायला खूप कंटाळा आलेला असतो आणि असं वाटतं की झटपट काहीतरी बनवावं आणि खाऊन घ्यावं आणि अतिशय भूक लागलेली असते. तर ही खिचडी त्याच वेळासाठी आहे. नक्की ट्राय करायची, झटपट होते. अगदी पंधरा ते वीस मिनटाच्या आत तुमची खिचडी का तयार आणि तुम्ही मस्त ती एन्जॉयही करू शकता. मस्त असं कैरीचं लोणचं आणि भाजलेला पापड, त्याचबरोबर एक तुपाची धार असली त्या खिचडीवर तर मग क्या बात है, मस्तच. तर इथे बघा, इथे मी कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे. एक छोटी चमची राई घातलेली आहे फोडणीला. त्याचबरोबर पोपटी हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता मी फोडणीमध्ये घालून घेतला आहे. एक बारीक चिरलेला कांदा घालून घेतलेला आहे. कांदा व्यवस्थित परतून झाला त्याआधी मी थोडंसं जिरं घालून घेतलेलं आहे. जिरे मी आधीच नाही घातलेले कारण ते थोडे जळतात किंवा मग नंतर घातलं तरी काही हरकत नाही. जिरे घातल्यावर कांदा एक छोटा कांदा मस्त परतून झालेला आहे. एक छोटा चमचा मी इथे लाल मसाला, हळद, धने जिरे पावडर, एक छोटा टोमॅटोसुद्धा मी कापून घातलेला आहे. कांदा भाजून झाल्यावर टोमॅटो मी काही जास्त इथे मॅश नाही केला आहे कारण ही खिचडी आपल्याला कुकरलाच लावायची आहे, तर तो टोमॅटो शिजून जाणार आहे व्यवस्थित. सगळे सुके मसाले इथे मी थोडे थोडे घालून घेतलेत कारण मी याच्यात पोपटी मिरची घातली आणि ही खिचडी मला जास्त तिखट नव्हती करायची म्हणून मी लिमिटेडच मसाले घातले. तुम्ही तुमच्या चवीनुसार जर तिखट हवे असेल तर अजून मसाले याच्यात ॲड करू शकता. त्यानंतर मी तांदूळ, मुगाची डाळ आणि मसूरची डाळ हे धुवून मस्त स्वच्छ धुवून एक दहा मिनटं भिजत घातले होते ही फोडणी तयार करायच्या आधी. आणि सगळी फोडणी तयार झाल्यावर मी मस्त डाळ आणि तांदूळ कढईमध्ये परतून घेतलेले आणि कुकरमध्ये मी इथे ट्रान्सफर करून घेतले, काढून घेतले. तुम्हाला जर कढईतच शिजवायचं असेल किंवा तुमच्या पॅनमध्ये शिजवायचं असेल तर तसंही शिजवू शकता, पण कुकरमध्ये कसं एक ते दोन शिट्ट्या झाल्या की आपला भात तयार खाण्यासाठी, म्हणून मी कुकरमध्ये घालून घेतला. परत त्याच्यावर मीठ घालून घेतलं आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतलेली आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. फक्त दोन शिट्ट्या काढायच्या आणि बंद करायचं आहे आणि आपली खिचडी खाण्यासाठी तयार. अगदी दहा मिनटातच तयार. नक्की ट्राय करा. आणि ही खिचडी गरमागरमच खायची आहे, अगदी थंड झाल्यावरती काही मजा देत नाही. तर खिचडी तयार झाली. इथे मी एक छोटासा तडका तयार केला आहे फक्त लसणाचा. इथे मी तूप घेतलं होतं, त्यात बारीक ठेचलेला लसूण घातला आहे आणि तो तडका वरतून भातावर घातलेला आहे. सगळा भात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि आपला भात खाण्यासाठी तयार. मस्त प्लेट घ्या, त्याच्यावर कैरीच्या लोणच्याची फोड घाला आणि भाजलेला पापड, त्याचबरोबर मस्त असं तुपाची धार टाका. आवडत असेल तर, नसेल तर काही हरकत नाही, नुसताच खाल्ला तरी चालणार आहे. पण ह्या गोष्टी एक्स्ट्रा असल्या की छानच लागतो भात खायला. सो नक्की ट्राय करा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.